स्वानंदी टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे. नाही असं नाही, टेंगे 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 कर ना, कर ना, टेंगे टेंगे कर. मोये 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 मोये
असं करायचं.
मोये मोये म्हण ना, मोये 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 टेंगे टेंगे.
4:30 वाजले सायंकाळचे आणि आपल्या पूर्वेकडल्या बाजूला असा आभाळ आहे, कदाचित पाऊसही मोठा पडत असणार आहे. आणि आपल्याकडे आता कुठेतरी वारं सुटायला लागलेलं आहे. तर जे झाडाखाली आपण गुरं बांधतो तर ते थोडंसं ह्या पावसा पाण्याच्या वादळी दिवसामध्ये भीतीदायक असतं. तर आपण ही झाडाखालची गुरं आपण आता बाजूला काढून आपल्या दारामध्ये तिथं बांधणार आहेत गाईला आणि रेडीला. तर ह्या गाईची बऱ्याच दिवसापासून वाट बघत आहे घरातला प्रत्येकजणच येण्याची, कारण का जसं आपण गाय विकलं तेव्हापासून घरी दुधाची सोय नाही. स्वानंदी जवळजवळ आता 3 वर्षाची झाली, पण तिलाही खाण्यासाठी दूध आपल्याला भेटलं नाही. एक शेतकरी असून शेतकऱ्याच्या घरामध्ये दूध नाही, खरीच मोठी शोकांतिका म्हणलं तरी चालते. पण आता सगळी काय जी अपेक्षा आहे ते आपल्याला ह्या छोटीपासूनच आहे. ह्याला अजून एक अशी जोडीदार होती कालवड, पण ती काय ही झाली नाही, त्यावेळेसच ती ह्याला सोडून गेलेली. त्याच्यामुळे ही एकच फक्त कालवड अशी की माझ्या आवडीची पण आहे आणि गुणवान पण आहे. हिच्या आईने जवळजवळ दूध पण शेवटच्या क्षणापर्यंत 17-18 लिटर ती दूध देत होती. तर आता ही पण किती देते काय होती काय सांगता येत नाही, जी देईल त्याच्यामध्ये आपण समाधानी असणार आहे. आणि मी इकडे आले की आमची स्वानंदी बी आली लगेच गायकडे. कशाला आली तू? होय बसली ती, बशी ती नाही बसत, ही बशी. हा तिला बाळ होणार आहे आता, तिला तुला खेळायला. खेळशील ना मग त्याच्या बरं? कशी बसायचं नसतंय त्याच्यावर. भवळे उठे, भवळीला उठू नको म्हणा, बस. मालिश करा तिची, मालिश करा. नाही औषध नाही लावलं आता, नाही लावलं. काय झालंय रे? काय नाही. हा बाळ बाळ होणार आहे तिला आता.
मालिश करती पुरगी का? बरे ते काय सोडतो. चला म्हशीला घ्या आपले ते. सोने सोड ती, सोडून दे इथं इकडेच. चल म्हणा पाणी प्यायला चल. ताण नाही का लागली म्हणा तुला? चल पुढे चल. उठा. थांब थांब. चल. चप्पल नाही घातली. सोड मग सोड.
माझे भाऊ नाही होती.
भाऊ नाही होत. आले हो. जा तिथं पाणी पाजा नाही तिला. दावा नेऊन घेऊन जा. जा पाणी पाच तिला. हा मी आलो, म्हशीला घेऊन आलो. चल म्हणा चल. तो कशी उभं राहिली ती बी. वड. चल. हो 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 इथं पाणी खाली दरमात ते. चल चल. आली का? हा असं त्यांच्याकडे बी चांगला लांबवर पट्टा धरलाय पाऊस.
पाणी पिना.
तिला नाही काय ताण लागली?
नाही नाही नाही.
लागली.
चल ना. चल.
घ्या इकडे चल तिला. थांब, हिला पेलं का मग तिला पाजू.
माझी ती माझी आहे. चल पप्पा.
थांब थांब.
4:30 वाजले सायंकाळचे आणि जणू काही आगोट मोहरली अशा पद्धतीचं वातावरण गावाकडे तयार झाले. म्हणजे आपल्याकडे पण खालचा जो पट्टा आहे इथपासून ते पर इथपर्यंतचा, तर इजा पण चमकतात आणि गरजत आहे पण. आपल्याला सध्या तर आहे वारं आणि आभाळ पण थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर लाईट थोडीशी आहे, तर आपण थोडा वेळ मोटर चालू करूया, कारण का वाऱ्या कावदानामध्ये परत कधी लाईट जाईल आणि कधी येईल हेही सांगता येत नाही. तर त्याच्यामुळे आधी चालू करून ठेवू मोटर. पाणी थोडंसं आहे, त्याच्यामुळं हेच जपून वापरावं लागतं. थोडं थोडं रोज आपलं मोटर चालू करून. ऊस असा केला की जगू न द्यायला नाही आणि मरू न द्यायला नाही, अशा पद्धतीने ऊसाचं आपण पाणी देतो त्या ऊसाला. तर आता केले चालू. श्री गुरुनाथा तव शरणम. बांधावर जर आपण झाडं लावली खाण्याची वगैरे तर ती खरंच खूप उपयोगी पडतात. अशाच पद्धतीने काही जुनी झाडं होती आपल्याकडे शेवग्याची, त्या ठिकाणी पण होतं, पण तिथलं आपण तोडलेले, कारण का ते विहिरीला एकदम जवळ असायचं, त्या शेंगा विहिरीमध्ये पडायच्या. पण हा जो शेवगा आहे तो एकदम वाटावरतीच आहे. तर अशा शेंगा आहेत. आणि गावाकडं कधी जामखेडा नाही जाण्यात आलं तर मग भाजी करण्यासाठी आपण हे शेंगाच वापरतो. भरपूर शेंगा आहेत ह्याला. आणि काय काही आता कसं ते गावाकडे बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाकडेच ह्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं मग ते वाळून पण काही काही शेंगा गेल्यात. तर दोन शेवगे आहेत, एक इथं एक आहे आणि एक या इथे पण आहे. ही चिंचाचं झाड पण आलेलं आहे मस्त मोठं लट. आणि हे आहेत की आंबे या ठिकाणी इथं मध्ये हे शेवग्याचे झाड आहे.
त्याच्या मापाने
लगेच उचलू थोडं खांदलं असतं की
मग काय त्याच्या कुठं घ्यायचं ह्याच्या निटुक्यावर म्हणजे कापूस लावायचं
इथंच खांदून काय
तिकडं गेलं वर खाली.
इथं इथं खाली थोडं वर घे.
बस.
जास्त खाली.
पप्पा असं खांदा खान पप्पा पप्पा खांदाच.
आणि तू
फुलं लय चालती नाही काय तोंडी सारी.
सगळं नाही
ए पप्पा तसं खान तसं कुलू कुलू.
कसं हे रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंट आलं इथं आणि आवळा आल्यामुळे ह्या झाकणं गरजेचं आहे. चेतक कंपनीचं आहे. तळवट तर आहे यांच्यापाशी. हे झाकाश चमकते बघ,
बघा आणि आपला टिकाव टोला कसा पडून झाला दणकणी आपला आहे का नाही?
काढ माती काढ. जुन्या माणसाला मग नवीनला काय फरक आहे का नाही?
काटा
उगाच हिरी खाणल्या काय त्यांनी असे? होय, जुन्या माणसांनी.
काटा तुझं डोकं काय काटा तुझं काटा
भाकर खातात का नाही असं तर हाणतात तुम्ही. भाकर खातो काय असं तर टिकाव हानी खातात ते पाहत.
जोरात जोरात लांबू कुठं डोळ्यात जात वाटतं
भाऊ बाया सुरत डोळ्यात उठ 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 इकडं हो जाऊ धरण तिकडं जा तिकडं पलीकडं.
ही होय
तुला कसं हाणते जोरात
असं का? लय मोठं आहे भाऊ ही.
तुला कसं हाणते आपला
उशीर आणि करा
हा लय मोठं ही. एवढं नाही करत काय?
लागत असतं.
नाही, हे इतकं जरी गेलं तरी थोडंफार वर बी राहील ना बांधायला ह्याला.
ते मग अरे लाकूड तू कशाला दुसरं लाकूड त्याला
तर इतकं तरी वर राहायला पाहिजे.
हा
ते लईच खाली गेलं ना भाऊ जरा.
कोणतं बरं आहे, कशाने खाली गेले?
नाही, हाय चांगलं आहे मापात आहे.
आणि त्याला लाकूड असं लावाय आलं पाहिजे ना आपल्याला लवाने टाकायला.
भरोसा नाही गड्या.
लईच पाषाण बाया वय
दगड आहेत ना, खड आहेत.
आई भाऊ कसं हाणते जोरात जोरात जोरात.
कसं काय हान जोरात जोरात दिशुम भाऊल जहारी कर मग.
मला हाणते म्हणा.
नाही नाही
ए भाऊ तुला अम्मा
अयो, काठीने हाणायचं म्हणते होय.
हम्म. पाणी बता आता उलसं आता नाही जायसारखं.
भाऊ हाणते ना तुला मग असं म्हणलो. भाऊ
आता उलसं पाणी ओतून मोरून द्यावं लागेल तेव्हा ती.
तुला गडी करा जराशी.
सकाळ हाणता येईन काय?
नाही, थोड्या टायमा हाणलं तरी जमन, पण ते लगेच जमायचं.
ते जरा उठतो का आत.
पाणी मुरलं ना.
अजून टाकू थोडंसं. मुरुम आहे ना, त्याच्यामुळे ताणता येत.
का पक्का मुरलं म्हणजे काय, कच्चा मुरलं नाही तेव्हा.
हे दगडत मोठा ती सक.
सर बाजूला सरक न ग.
सगुण तुझ्या पायातलं, सगुण म्हणलं तुझ्या पायातलं.
Thank you भाऊला म्हण thank you. जय हरी म्हण का <laughs> मारते ते म्हणजे भाऊले.
किती वाईट आहे ना. आलं बाय.
बिचारा मामा.
मी पण केलंय का जरा.
तिने काल मेहंदी लावली.
हा ना, का हिंडत तिथं आपलं बसायचं एका जागी.